नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतोय. मंडळी, कसं आहे, आमच्या इकडे तर भात शेती कापून झाली आहे आणि भात शेती कापून झाल्याच्या नंतर आमच्या इकडे ना कडधान्याची शेती केली जाते. तर ती कडधान्याची शेती पाहायला कशी करतात हे घेऊन जाण्या अगोदर तुम्हाला सांगतो. काल आमच्या इकडे ना आम्ही पंढरपूरवरून जी काही गंगा आणली जाते, चंद्रभागेमधून जी काही गंगा आणली जाते, तिची गंगापूजन होतं. ते कसं झालं ना ते थोडक्यात तुम्हाला दाखवतो. काल संध्याकाळी माझी घाई गडबड झालेली गंगापूजन कडे जाण्यासाठी, सो ते देखील पाहून घ्या. त्याच्यानंतर तुम्हाला मी माझ्या शेतामध्ये आई बाबा आहे ना पावटे ठोकतायत किंवा मग कोळीत ठोकतायत किंवा वाल ठोकतायत, तर त्याची शेती, कडधान्याची शेती फायनली कोकणात कशी होते ते थोडक्यात तुम्हाला पुढे दाखवतो. पण त्याच्या अगोदर थोडंसं आमच्या इकडे गंगापूजन कसं झालं गावामध्ये ना ते देखील बघून घ्या. चला मंडळी, संध्याकाळ झाली आणि आत्ता आपण झटपट तयार झालो आहे. गंगापूजन आहे त्या ठिकाणी जायला. तर आता गाडी चालवणार आहे, तर पटकन तिथे पोहोचूया कारण थोडं उशीर झाला आहे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हे नांदतो राधा.
महाराज की जय, महाराज की जय. मंडळी, अशा पद्धतीने आमच्या गावामध्ये जी पंढरपूरहून गंगा आणलेली त्याचं गंगापूजन झालं आणि आता मी शेतावर आलोय. आई तिकडे पावटे वाल ज्याला म्हणतो ते ठोकते, तर ते तुम्हाला दाखवतो. चला मंडळी, शेतावर आलोय आणि नुकतीच आपली भात कापणी झाली आहे. शेतामध्ये ओलावा असतो, तर भात शेती झाल्याच्या नंतर कुठली लागवड केली जाते शेतामध्ये, तर ती आमच्याकडे कुळीत किंवा मग पावटे ठोकले जातात. आता इकडे बघा, आता पावटे ठोकणं काय असतं तुम्हाला दाखवतोय की पावट्याची किंवा वालाची शेती केली जाते. आई, कडवे वाल कुठे ठोकलेस?
तर पुढे ठोकलं.
अच्छा आई, कसं ठोकतात की दाखव जरा. हे बघा, सोपी पद्धत, असं बंद करून ठेवायचं, असं उकरायचं, 3-4 दाणे टाकायचे. किती टाकतेस आई?
दोन तीन कितीतरी कशाला.
2 किंवा 3 टाकते. 2-2 दाणे टाकायचे.
किती तीन पण जातात.
आणि किती अंतरावरती टाकायचे?
तर काय असं खलगीत टाकायचंय.
अंतर किती दोन दाण्यांमध्ये, असं दोन ठिकाणाचं थोडंसं अंतर ठेवूनच टाकायचं ना?
हां हो हो, अंतर हे खलगीचा
अच्छा,
असं. हो,
हे बघा,
तीन पडले.
3 पडले, 2-2 टाकायचे. आणि हे बघा, हे बियाणं गेल्या वर्षीचे पावटे आहेत हे. तर बऱ्याच जणांनी असं पोपटी वगैरे खाल्ली असेल, पोपटी पार्टी केली असेल, पण त्या पोपटीमध्ये वालाच्या शेंगा लागतात. त्या शेंगा कशा तयार होतात किंवा शेंगाची शेती कशी केली जाते, वालाची शेती कशी केली जाते, ते अशा पद्धतीने आमच्या कोकणात करतात. इतर ठिकाणी महाराष्ट्रात वाल किंवा वालाच्या शेंगाची वेगळ्या पद्धतीने शेती करत असतील. आमच्या इकडे ओलावा असतो जमिनीला, तेव्हाच असे थोडेसे विळ्याच्या साहाय्याने खड्डे केले जातात आणि मग त्याच्यामध्ये हे टाकलं. आहे आता हे कधी येईल, उगवेल?
आता उगवल 2-3 दिवसात वरती येतील.
4-5 दिवसात वरती मोड येतील. चला, तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये कधीतरी दाखवेन हे पूर्ण वाढलेलं.
हं.
तर अशा पद्धतीने आमच्या इकडे शेतामध्ये ओलावा असतो.
पण
भात कापणी झाल्या झाल्या शेतामध्ये ओलावा असतो तेव्हा पावटा आणि कुळीत ना आहे आणि चवळीच्या शेंगा पण अशी कडधान्याची शेती केली जाते.
हां कुली. होय.
तर त्याच्यातलाच हा भाग थोडक्यात तुम्हाला दाखवलाय. मंडळी, सकाळी आपण मस्तपैकी आहे ना वाल ठोकून झालेत किंवा वालाची पेरणी झाली, कडधान्याची पेरणी झाली आहे. त्याच्यानंतर आता आहे ना आम्ही दुपारपर्यंत काय काम केलं तुम्हाला दाखवतो. इकडे आहे ना मस्तपैकी कुंपण करावं लागतं, कारण इथे कुठले कोंबडी वगैरे जास्त येऊन तो वेल खातात. तर त्याच्यामुळे कसं आहे, घराजवळ ही शेती केली तर मग ते त्याला, किंवा मग रानातही शेती केली तर त्याला आहे ना आमच्या गावाला आहे ना साड्यांचं कुंपण बनवलं जातं. ते तुम्हाला कसं बनवलं जातं ना ते दाखवतो. इकडे बघा, हे असं रंगबेरंगी काही असं कुंपण दिसतंय ना, हे साड्यांचं आहे. तर हे आपण आता दिवसभर मस्तपैकी सकाळी कडधान्य लावल्याच्या नंतर, पावटे ठोकल्याच्या नंतर हे सगळं इथपर्यंत बांधून घेतलंय. दुपारची वेळ आहे, पण बघा एकदम छानपणे बांबू वगैरे ठोकून पूर्ण कव्हर केलंय. त्याच्यामुळे पावटा चांगला तग धरतो असं आमच्या इकडच्या गावाकडच्या माणसांचं म्हणणं असतं. सो हे वालाच्या शेतीमध्ये नक्कीच आता आल्याच्या नंतर तुम्हाला दाखवेन, किंवा हे पावट्याची शेती म्हणतात, हिरवे वाल म्हणतात. आईने काही काही ठिकाणी कडवे वाल लावलेत. पावटे आणि कडवे वाल किंवा वाल आणि कडवे वाल ह्या दोन गोष्टी आहेत. म्हणजे थोडेसे वेगळे असतात, ते लालसर असतात आणि तेही खाण्यास खूप चांगले असतात. तर मंडळी चला वालाच्या शेतीबद्दल थोडीफार माहिती दिली, किंवा पावटे म्हणतात आमच्या इकडे गावाला लोकल भाषेमध्ये. वाल म्हणजे कडवे वाल आणि कडवे पावटे आणि साधे पावटे अशी दोन दोन पावट्यांची आपण लागवड केली आहे. आणि फायनली तुम्हाला सांगायचं झालं तर नक्कीच कोकणातल्या भात शेतीच्या नंतर कुठली त्याच जमिनीत शेती करू शकतो तर ती कडधान्याची, आणि चांगलं पीक निघतं. आता आहे गेल्या वर्षी किती 10-20 किलो तरी निघालं होतं, 15-20 किलो आरामात होतं ना?
होय.
15-20 किलोचं आमच्या या छोट्या छोट्या शेतांमधून आम्ही कडधान्याचं पीक घेतलेलं. मग ते पावटे असू दे आणि कडवे वाल पण होते ना, आणि थोडे कुळीत होते.
होय.
असं पावटेच 15-20 किलो झालेले आणि इतर काही 2-3, 3-4, 4-4 किलो असे झालेले. म्हणजे असं एवढं आम्ही त्याच्यातून उत्पन्न घेतलेलं. यावेळी भात शेती नाही झाले, पण वाल चांगले व्हावेत एवढीच आपण देवाकडे प्रार्थना करूया, किंवा पावटे चांगले व्हावेत आणि पावट्याच्या शेंगा चांगल्या व्हाव्यात. आत्ता सध्या काय बाजारात मिळणारे जे वाल असतात ना, किंवा मग पावट्याच्या शेंगा असतात, वालाच्या शेंगा, ज्या पोपटीसाठी कित्येक जण वापरतात. आत्ता बघा, आत्ता हिवाळा सुरू झाला आहे. आम्ही जी लागवड केली आहे तर ती त्याच्या शेंगा यायला जवळजवळ फेब्रुवारी मार्च उजाडतो. तर आत्ता तरी आपण काय शेतीमधल्या शेंगा तुम्हाला दाखवू शकत नाही, पण फेब्रुवारीमध्ये दाखवू किंवा त्यावेळी पोपटी जमली तर बनवू. पण ह्या शेतातल्या शेंगांची चव काहीतरी वेगळीच असते. आणि भांबोडीचा पाला पण सोबत थोडा आता उगवलाय काही ठिकाणी, पण अजून जोमाने उगवेल, कारण या दिवसां थंडीच्या दिवसांमध्ये आहे ना चांगला भांबोडीचा पाला आहे ना शेतांमध्ये चांगलाच वाढतो. सो मंडळी, गावाकडच्या या कडधान्याच्या शेतीमध्ये नक्कीच मोठ्या प्रमाणात कोणी केली ना तर चांगलं पण आहे, पण रानामध्ये गेली ना, आता तुमच्या देखरेखीखाली कुठलं शेत नसेल, रोजचं जाणं येणं नसेल, तर मग रानातले डुक्कर किंवा प्राणी वगैरे त्या शेताची नासधूस करतात. त्याच्यामुळे आमच्याकडे शेतकरी थोडेसे हैराण असतात. पावटा जर रानात ठोकला तर मग चांगलाच आयता मिळतो रानातल्या सगळ्या प्राण्यांना. त्याच्यामुळे मग गुरं बिरं कोणाची शिरतात घरात. हां, रानरेडे पण खातात ना हे? हां, रानरेड्यांना भरपूर पाला आवडतो तो. सो अशा सगळ्या गोष्टी आहेत. तर घराच्या जवळच असं सहजासहजी वर्षभर पुरेल एवढं कडधान्य आपल्याला, म्हणजे कधी आपण रोज खात नाही वाल वगैरे, पण वर्षभरासाठी थोडं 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 पुरतं एवढं मात्र उत्पन्न या शेतामधून मिळतं. आणि जर व्यवस्थितपणे मोठी शेती म्हणजे मोठी जागा कोणाची असेल भात शेती केल्यानंतर त्यांच्याकडे तर भरपूरच उत्पन्न होतं, एवढं मात्र खरं. तर नक्कीच भात शेतीनंतर पर्यायी कुठली शेती ठरते कोकणातल्या शेतकऱ्यांसाठी तर ती कडधान्याची शेती असते. मग शेताच्या बांधावरच्या तुरीच्या शेंगा असू द्या, मग चवळीच्या शेंगाची पण हो कधी कधी आई चवळीच्या शेंगाची पण लावतात नाही?
लावतात पण ते ह्याचं नाही.
हां, या सगळ्या गोष्टी आहेत. सो कडधान्याची शेती कोकणातल्या शेतकऱ्यांना नक्कीच एक ऑर्गनाईज पद्धतीने केली तर नक्कीच एक वरदान ठरू शकतं, एक फायद्याची ठरू शकते, एवढं मात्र खरं. चला मंडळी, आज आपण या तुम्हाला कोकणातल्या कडधान्याच्या शेतीची थोडक्यात माहिती दिली. छोटासा व्हिडिओ होता. दुपारची वेळ झाली, एकदम शांत शुकशुकाट आहे. काही ठिकाणी कोण आता अंगणाची जमीन करतोय किंवा काय, तर सगळ्या गोष्टी चालत. आता बघा आमच्या इकडे ते आवाज मग तुम्हाला येत असेल जोरात, तर तिथे जमीन चोपण्याचा आवाज येतो. आपल्याला देखील आता थोड्याच दिवसात आहे ना जमीन वगैरे करायची आहे. ह्या गावाकडच्या जीवनशैलीतली ही कामं आहेत, शेतीतली कामं आहेत, कोकणी माणसांच्या जीवनशैलीतली ही सगळी कामं किंवा त्याची ही जीवन पद्धती आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी आपण बारीक सारीक गोष्टी आपल्या कोकण संस्कृती यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. जर तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील ना मंडळी, तर नक्की शेअर करायला विसरू नका. कारण कसं आहे, घर बसलं तुम्हाला कोकण पाहायला मिळतं आणि तोच आनंद जो तुम्हाला मिळतो तोच आपल्या मित्रपरिवारांसोबत वाटा, म्हणजे शेअर करायला व्हिडिओ विसरू नका, जेणेकरून हा व्हिडिओच्या माध्यमातून आनंद त्यांच्यापर्यंत पोहोचेल. आणि महाराष्ट्राच्या इतर भागातून कोणी तुमचे मित्र असतील, कोणी इतर कोणी नातेवाईक असतील, तर त्यांना देखील हा व्हिडिओ शेअर करा, कारण आपल्या कोकणातल्या ज्या काही गोष्टी आहेत तर त्यांच्यापर्यंत पोहोचण्यास देखील मदत होईल. चला मंडळी, तुम्हाला परत एकदा दुपारचं वातावरण दाखवतो, शुकशुकाट नुसता. हा असा पूर्ण शांतता आणि शुकशुकाट. चला, आपल्या हळदीची अजून लागवड केलेली ते अजून आले नाही यावर्षी, पण थोडंसं पीक कमीच वाटतंय, पण पानं आहेत. आणि हे असं काहीसं वातावरण. चला आता आपण थोडं जेवायला घरी जातोय. तर चला मंडळी, आज आपण थोडक्यात का होईना गावाकडच्या कडधान्याची शेती तुम्हाला दाखवली, वालाची शेती दाखवली. तुमच्या देखील भागात, तुम्ही कोकणातून असाल किंवा इतर महाराष्ट्रातून कुठल्या भागातून असाल, तर तुमच्या इकडे कडधान्याची शेती कशी होते ते आवर्जून लिहायला, कमेंट करायला विसरू नका, कारण इतर लोकांनाही त्याची माहिती मिळेल आणि त्याच्यामध्ये काय काय खबरदारी घ्यावी लागते. तुम्ही कोकणातले असाल, वेगळ्या जिल्ह्यातले, वेगळ्या तालुक्यातले, वेगळ्या गावातले असाल, तर तुमच्याकडे ही वाल्याची शेती कशी होते आणि त्याच्यातले बारकावे काय आणि शेती अजून चांगलं उत्पन्न कसं घेता येईल या कडधान्याच्या शेतीतून, तर आवर्जून कमेंट करून सांगा, जेणेकरून आपल्याच परिवारातल्या सगळ्यांना ही माहिती पोहोचेल. बरेच जण मी बऱ्याच जणांचे कमेंट वाचतो, पण सगळ्यांनाच रिप्लाय द्यायला जमत नाही सध्या इतर कामांमुळे. पण नक्कीच आपण आता रेग्युलर व्हिडिओ यापुढे आपले डेली व्लॉग, गावाकडच्या लाईफस्टाईलचे व्लॉग, म्हणजे गावातल्या लोकांच्या जीवनमानातले व्लॉग वगैरे आपण तुम्हाला दाखवू, जेणेकरून तुम्हाला कसं आहे घर बसल्या कोकण पाहता येईल. चला मंडळी, तुर्तास व्हिडिओ आपण हा इथेच थांबवतोय. भेटूया कोकणातल्या अशाच आणखी पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तेव्हा कोकण आपलंच असा, काळजी घ्या.